मी आता माझ्या आईला फोन करत नसते, घरातच नसते बघायचं.
जा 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 लवकर कर. जा जा लगेच.
जाणारच आहे मी आता फोन करणार आहे आईला माझ्या. अजिबात राहत नसते इथं.
हा, घ्याचा फोन, जा घ्याचा फोन हातात लगेच.
आई, तुम्ही नुसतं तोंडाकडे बघता, बघा बरं कसं धावून येतात माझ्यावर. मग काय बरोबर नाही.
तुला दहा वेळा सांगितलं आईचं नाव मध्ये घ्यायचं ना मग.
अहो, एकदा सांगा की तुम्ही धावून काय काय सारखं.
आणायला आता शिकाल नाही बापाची माझ्या.
मग बोलायला शिकवलंय काय बाबा तुमच्या?
काय नको मारायचं नाही, काय नाही. करते ना फोन आईला, कर.
जाणारच आहे मी आता फोन करून, राहत
कर कर.
जा जा की मग तुला लगेच.
नसते अजिबात. बघू तुम्हाला किती छप्पन भेटतात त्या. आणा बरं तुम्ही
पप्पा नाही
हा,
करून.
तुझं तर मी आणि मी
आणतो आणतो आमचं आम्ही. कर फोन,
आणा आणा.
कळलं का?
हे अशी बाहेर खायला लोकांच्या जीवावर सवय लागली तुम्हाला.
कर फोन. काय आई बापाची धमकी आम्हाला देते काय? आई बापाची तुझ्या धमकी आम्हाला देते का?
मग जाणार तुझी तू बघ ना काय काय तुझं.
भीती घालते आम्हाला होय? काय करताय तुझ्या आई बापा आम्हाला?
काय करते त्यांच्याकडनं कशाला तुम्ही अपेक्षा करताय मग?
मग काय करता एवढं आई बापाचा लगेच मी फोन करते, कर ना मग.
मग आता असं तुमच्या लेकाने धावून आल्यावर
मग तसंच करायचं. तू करते ना तशी. इकडं सगळं उघडं पागडं, हे पीठ उघडं पडलंय, सगळं उघडं. असलं काय उडक्यासारखं काम आहे सगळं?
अहो, मी करायलाच लागले होते आई.
हा करते दुपारची दुपारी जेवण माणसाला कालवण केलं तर भाकरी नाही, भाकरी केलं तर कालवण नाही.
वाजल्यात किती तोंड घेऊन बघ, वाजल्यात किती आणि लागले मी त्याची हाण नका आणि मारू नका.
हा कर तुझे तू खा. चल चल आपला.
जाणार आहे मी, नसते राहत आता.
जा पळ.
हा हॅलो. हा आई, मला नाही राहायचं, मला न्यायला येतो आत्ताच्या आत्ता. हा, मला लय हानमार करतात इथं. तू आत्ताच्या आत्ता ये, नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. हा, ते हुंडा मागतात बघ. तू म्हणतात लग्नात काहीच दिलं नाही तुला, म्हणून मी केली, नाही तर कोणी केली सुद्धा नसती. मला नाही राहायचं आता इथं.
अगो बाया, प्रियाचा फोन. हॅलो. हा का ग, बोल की. हॅलो. आ, का ग बाया रडती आता? ग बाया, काय ग झालं? का मग रडायला लागलीच आता? अगं सांग की मला. बाप होय. अगं शिर्डीला खाया टाकतेत का ग? सांग की. काय ग? आ अगं बाई, तसं काय करू नको, जीवाचं बरं वाईट मी बापाला लावती. होय, कोण काय म्हणतंय तुला? अगं तिच्या सासूला तर किती दिलं तर कमीच पडत या. कुठं हाय हाय का तिथं साईटला जवळ आहे साईटला, नाही तर लगेच कान धरून बसती ऐकत.
हो, तिने लोक माझ्यासाठीच जन्म दिलाय त्याला. थांब वाईस, थांब, बापा आल्यावर तू काय करू नको, आम्ही येतो. तू अजिबात जिरा जीवाचं वर वाईट काय करू नको, मी येते तिथं थांब. ऐ, अहो इकडे या की, इकडे या, इकडे या. अहो पोरीचा फोन आला, इकडे या. की बघा की हो, पोरीचा फोन आलाय, पोरीचा.
काय?
अहो बोला की, म्हणते जीवा जीवाचं बरं वाईट करीन. अहो लवकर बोला.
हॅलो.
बोला.
हॅलो प्रिया बेटा.
हा, काय म्हणते, काय म्हणते बघा, काय म्हणते बघ, बघा बघा पटकन काय म्हणते.
काय ग बाय, काय झालंय?
तिची सासू काहीतरी म्हणली या.
हो का? अगं थांबतो जरा. हो का? बर बर बाय, मी येतो, तू काळजी करू नको. तू काय करू नको, कुठे जाऊ नको, आम्ही दोघं येईपर्यंत. हो हो, बघा माझी शपथ आहे ग तुला, माझ्या आण बर का बाय, जाऊ नको तू. हा धर धरा, आई संग बोल तर. हा, जाऊ नको नको नको, तसं ग नको करू बाई, तू तसं करू नको. ऐक तू. हो, आई काय म्हणते बघ,
हॅलो हॅलो, नको बाई तसं काय करू नको, आम्ही येतो.
नीट सांग तिला समजून, अगं नीट सांग.
तू काय म्हणते तुझी माणसं ते आम्ही ऐकून घेतो. तू काय तसं करू नको, आम्ही तिथं दोघ जण आलो लगेच.
राम,
एक तासाभरात येतो बघ. एवढं गहू वाळायला टाकल्या तेवढं घरात ठेवती, पाऊस आलाय, लगेच येते लगेच.
चल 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 लवकर चल बघ.
हा चला चला बाई, चला पटकन चला. काय घेऊ आता?
होय ग.
हा हा हो काय?
ए, अगं मा- माझी पोरगी काय बरं वाईट करेल का ग?
हो नाही नाही, मी सांगितलंय, चला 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 चला.
हं? बर एक एक काम कर तू, तू थांब घरी, मी आपल्या दादाकडे जाऊन येतो.
हा काय काय करता? हा नाही बाई, मी येते.
अगं ऐक की तू, तू नको ही, मी दादाकडे जाऊन येतो, काहीतरी पैसा पाण्याचा बंदोबस्त करून येतो.
हा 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 हा
ती अंगठी आपली ठेवली होती का नाही पहिली, त्याच्या बघू दादा आणखी काय देतात का काय.
हा
दादाची गाठ घेऊन येतो, मग तिथनं आलं की मग जाऊ.
बर जा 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 लवकर जा, लवकर जा जा, लवकर या, लवकर या.
हा,
मी तर पिशवी भरती.
दादाने काय म्हणतात काय माहिती. दादा तर आहेत. अ, नमस्कार दादा.
हो, नमस्कार अण्णा, का हो?
होतं थोडं तुमच्याकडे काम दादा, म्हणून आलतो.
अहो, तुम्हाला दोन तीन वेळा फोन बी केलता अण्णा, तुम्ही फोन घेतला नाही माझा.
तुमचा फोन?
हो मग बरं बोला, काय काम आहे तुमचं?
काम असं होतं दादा, जरा मला पैशाची थोडी अडचण आहे.
हा, काय अडचण आहे?
ते अंगठी तुमच्याकडे ठेवली होती ना मी पहिली.
मग त्या संदर्भात तुम्हाला फोन केलता अण्णा.